आता अर्थात तुम्ही सगळे 2 दिवस आम्हाला सगळ्यांनाच ऐकता आहात, त्यामुळे प्रास्ताविक म्हटलं तर बऱ्याचशा गोष्टी आता माझ्या मगाशीच बोलून झालेल्या आहेत, काय काय बोलायचं त्या. खरं आहे की आपली ही स्पर्धा जी आहे गेली 22 वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी होते आहे आणि सगळीकडून खूप छान प्रतिसाद मिळतो आहे. म्हणजे यावेळेला मला खरंच प्रश्न पडला होता की नाही म्हटलं तरी याच्या नाट्य परिषदेचे असलेले वेगवेगळे उपक्रम विशेषतः बालनाट्याशी रिलेटेड होते आणि खूप जण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होते. परीक्षा अलीकडे आल्या आणि या सगळ्या याच्यामध्ये सगळेच केंद्र प्रमुख बोलताना म्हणत होते, काय करणार हो, एंट्रीज नाही, मुलं तिकडे अडकले, हे तिकडे अडकले. तर मला असं त्या बाबतीत असं वाटतं की आपण आता महाविद्यालयीन विद्यार्थ्यांवर अधिक जोर करून केंद्र प्रमुखांनी त्यांच्यामध्ये हे अभिवाचनं अधिक होतील किंवा तुम्ही म्हणाल तसं शालेय त्या स्तरापासून सुरू होतील तर लोकांमध्ये या कलेची जाण पोहोचेल असं मला वाटतं. कारण अभिवाचन हे नुसतंच त्याला काय म्हणायचं फक्त याच्यापुरतंच उपयोगाचं आहे असं नाही, नाटकापुरतंच उपयोगाचं नाही, रोजचं जगण्यासाठी सुद्धा एकमेकांमध्ये सुसंवाद असायला हवं. जसं मगाशी 10 वर्ष वगैरे झाली तर बायको ओरडली नाही माझ्यावर. तर हा जो शब्द पोहोचणं, नेमकी पोहोचणं आणि एकमेकांमध्ये अंडरस्टँडिंग असणं, खूप वेळा संवादामध्ये असलेल्या याच्यातून म्हणजे ज्याला काय म्हणायचं गैरसमजातूनच खूप वेळा आपल्यामध्ये विसंवाद असतो, भांडणं होतात, वाद होतात, घटस्फोट होतात. तर त्यासाठी सुद्धा अभिवाचन करणं म्हणजे प्रत्येक शब्दाचा अर्थ समजून त्याप्रमाणे उच्चार करणं, त्याप्रमाणे बोलणं, पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्नार्थक चिन्ह, उद्गारवाचक चिन्ह नेमक्या ठिकाणी वापरणं, या सगळ्या गोष्टी मला वाटतं त्यासाठी महत्त्वाच्या आहेत. तर तेव्हा मला खरं म्हणजे छान वाटतंय की 24 एंट्रीज शेवटच्या अंतिम स्पर्धेत आलेल्या आहेत आणि मी मगाशी म्हटलं तसं 18 सर्वात जास्त एंट्रीज निगडीमध्ये झालेल्या आहेत. हेही खूप अभिमानाचं आहे, आनंदाचं आहे. पुढच्या वर्षीच्या बाबतीत अर्थात मी मगाशी सांगितलं तसं तुम्ही सगळेजण पॉझिटिव्हली कळवा, आपण जून, जुलै, ऑगस्ट करायचं आहे की नेहमीसारखं डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी करायचं आहे, त्याच्याबद्दल आपण निर्णय घेऊया. अर्थात दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची म्हणजे हे तिघं परीक्षक इकडे जे आले आणि त्यांनी 2 दिवस अक्षरशः अथक परिश्रम असंच म्हटलं पाहिजे ते घेतले आणि ते सगळं केलं. म्हणजे आता अर्थात एक मला मान्य केलं पाहिजे की अभिजित झुंजारराव खरोखर झुंजार मनोवृत्तीचे आहेत आणि सगळीकडे वेगवेगळ्या ठिकाणी.
नाटकं सादर करत असतात, वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करत असतात, परीक्षक म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी जात असतात. नाहीतर बरेच जण असं सिरियलमध्ये शूटिंग आहे ना, नाही येता येणार असं म्हणतात, पण तसं काहीही कुठेही न म्हणतात त्यांना मी जेव्हा सांगितलं डेट्स बघतो, शूटिंग नाही, चालेल येतो, असं झालं. आणि मग नंतर त्यांनी कमिट केल्याप्रमाणे कुठलं शूटिंग घेतलं नाही त्याच्यानंतर आधीमध्ये, है ना. तर हा जो प्रायोगिक नाटकाला वाहून घेऊन काही एक काम करणारा माणूस आपल्याला परीक्षक म्हणून मिळाला. त्यांच्या अनेक नाटकांना, अनेक एकांकिकांना मोठ्या प्रमाणावर वेगवेगळ्या ठिकाणी झी असेल किंवा मटा असेल किंवा अनेक ठिकाणी सन्मान मिळाला आहे आणि त्यांनी अगदी वेळ देऊन हे केलंय. त्यांचं मनोगत ऐकायला आता तुम्ही सगळेजण उत्सुक आहात याची मला जाण आहे. नंतर अर्थातच अनुया बाम, त्यासुद्धा रत्नागिरीहून आल्यात. रत्नागिरीच्या आकाशवाणीवरती आणि नंतर आता FM रेडिओवर पण त्या आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी अभिवाचनाच्या बाबतीत विशेषतः त्यांचं काम आहे आणि नाटकाच्या ठिकाणी पण परीक्षक म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना बोलावलं जातं. राज्यनाट्याच्या अंतिम फेरीमध्ये सुद्धा त्यांना परीक्षक म्हणून जायचा मान मिळालेला आहे. त्यामुळे त्या पण एक चांगल्या परीक्षक आणि उत्तम अभिवाचक, वाचिक अभिनयामधलं काही एक नाव म्हणून आहे. आणि तिसरे अर्थात सुबोध सराफ, ते जळगावचेच आहेत, अर्थात जळगावचे आहेत पण त्यामध्ये असं आहे ते अर्थात आमचे खूप जवळचे मित्र आहेत, पहिला मुद्दा. आणि तिथे त्यांनी अक्षरशः बसवलेली नाटकं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन नॅशनल लेवलला सुद्धा बक्षिसं घेऊन आलेले. हैदराबादला होणाऱ्या स्पर्धेमध्ये नियमितपणे IMRमधनं त्यांची नाटकं जायची. आणि परीक्षण नाटकांसाठी लिहिणं हे दरवेळेला जाणी ते कुठल्या तरी एका पेपरमध्ये त्यांचं परीक्षण असतंच असतं प्रत्येक राज्यनाट्य परीक्षा याच्यामध्ये स्पर्धेच्या वेळेला. तर असे तीनही मान्यवर परीक्षक 2 दिवस, आणि नेहमी आम्ही 3 दिवसाची स्पर्धा घ्यायची, ती 2 दिवसावर आणल्यामुळे ती मॅरेथॉन शर्यत झाली आणि सकाळी 8 ते संध्याकाळी 8 काळ करायला लागलं. आज सकाळी 7ला सुरू व्हायचं ते 8ला सुरू झाल्यामुळे 2 वाजेपर्यंत आपण घडा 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 गोष्टी संपवल्या आणि ह्या गोष्टी केल्या. अर्थात ही स्पर्धा अर्थात रंगगंधच्या मार्फत 22 वर्ष घेतली जात आहे, पण काही काही गोष्टी असतात. म्हणजे रवींद्र शिरोडे जे आहेत ते खरं म्हणजे आमच्या संस्थेचे ट्रेझरर आहेत.
पण ट्रेझरर म्हणून त्यांनी आता हो ते स्पॉन्सर करायला यावेळेला ठरवलं. त्यांचे वडील जे मलाही वडिलांच्या जागी होते, अतिशय दानशूर व्यक्तिमत्व आणि वेगवेगळ्या ठिकाणी नाशिकला शैक्षणिक संकुल त्यांनी बांधलेलं आहे की वेगवेगळ्या मुलांना राहण्यासाठी तिथे जागा असायला पाहिजे, हे व्हायला पाहिजे. पंढरपूरला जे यात्रिक जातात त्यांच्यासाठी त्यांनी तिथं धर्मशाळा बांधली, हे केलं अशासारखं. आणि बहाळसारख्या अतिशय चाळीसगाव तालुक्यातल्या एका छोट्या गावात व्यापारी असलेला माणूस इतकं वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन काम करतो, एक आपलं नातं जोडतो. त्या माणसांचं म्हणजे मला आमचा अनेक वर्षांचा संबंध, आम्ही जवळजवळ 22-25 वर्ष सोबत आहोत. तर त्या काळामध्ये त्यांच्याशी माझा संपर्क आला आणि वडील अतिशय दानशूर, अनेक ठिकाणी हात असा असा होता त्यांचा. तर या स्पर्धेचं आर्थिक जे काही याच्याशी निगडीत आहे, बक्षीस समारंभाशी, बक्षिसं आणि मोमेंटो आणि हे सगळं जे करायला लागतं त्या सगळ्या त्यांनी उचललेलं. आणि ते फक्त या वर्षासाठी नाही, तर मी म्हटलं मला 25 वर्ष पूर्ण करायचीच आहे, त्याच्यानंतर आपण नंतर ठरवू, पण 25 वर्ष पूर्ण करायचे तर त्या प्रत्येक वर्षासाठी सुद्धा हा खर्च द्यायला त्यांनी कबुली दिली आहे. हे खूप मोठं मन लागतं. नाटकवाल्यांना सहसा स्पॉन्सर्स मिळणं अवघड जातं. ते म्हणतात निरुद्योगी माणसं आहेत, ते वेळ जात नाही म्हणून काहीतरी करत असतात, अशा सारखा साधारणपणे. जरा काही गोष्टी मला बोलायच्या अगदी राहून गेल्या असं जाणीव झाली म्हणून. चाळीसगावकरांचं या अभिवाचन याच्यावर एक काही म्हटलं तरी काही एक प्रेम निश्चित आहे. म्हणजे आता आलेले जे मंडळी असतात त्यांची राहण्याची सोय करताना कुणाकुणाकडे आपण म्हणतो, तर डॉक्टर विनोद कोतकर असतील, डॉक्टर शुभांगी पूर्णपात्रे असतील, डॉक्टर सुधन्वा कुलकर्णी आहेत, यांच्याकडे मोठे बल्कवाले जे आहेत म्हणजे 7 जण येणार आहे, 6 जण येणार आहे, 5 जण येणार आहे असं म्हटलं की त्यांच्याकडे ऍडमिट करून टाकतात आणि ते त्यांच्या पेशंटच्या इतकीच प्रेमाने त्यांची काळजी घेतात. अर्थात 2 जण आहेत, 3 जण आहेत, 4 जण आहेत, हे जे लोक आहेत त्यांच्यासाठी अर्थातच आमचे अविनाश सोनवणे आहेत त्यांच्याकडे होते, उमाताई चव्हाण आहेत त्यांच्याकडे होते, संन्यासींकडे पाहुणे होते, असं वेगवेगळ्या म्हणजे का दुसरं हा रमेश पोद्दार त्यांच्याकडे तर खरोखर येणाऱ्याला ते सर्व तऱ्हेने एंटरटेन करतात, त्याचा प्रश्न.
तर ह्या सगळ्या मंडळींकडे कुणी ना कुणी कुणी ना कुणी उतरलं होतं. आणि हा अनुभव मला खात्री आहे की जे होस्ट आहेत त्यांनाही आणि जे गेस्ट आहेत त्यांनाही निश्चित आवडतो. आणि लोकांचे नंतर फोन येत राहतात, त्यांचं एकमेकाशी कम्युनिकेशन चालू राहतं आणि नातं महाराष्ट्रातल्या सगळ्या ठिकाणी पोहोचतं. यावेळेला अर्थात मल्टिपल गोष्टींच्या अडचणी होत्या, पण त्यामध्ये म्हणजे मुख्य अर्थात ज्यांचा या सगळ्या महाराष्ट्रभरातल्या स्पर्धकांशी अतिशय जवळचा संबंध आहे त्या आमच्या धन्वंती निकम, त्यांनाच एकदम म्हणजे गेल्या 2 महिन्यापासून त्या आजारी या सदरात होत्या आणि त्यामुळे सगळ्याच गोष्टींची अडचण झाली. कम्युनिकेशन फारच म्हणजे ज्याला काय म्हणायचं थोडंसं, पण सगळ्यांनी हे समजावून घेतलं बरं महाराष्ट्रातल्या लोकांनी. म्हणजे मी फोन करायला लागलो तर ते विचारायचे की धन्वंती निकम कुठे गेले, त्यांच्याशी बोलायचं होतं आम्हाला, अशासारखं. किंवा आता सुमेधा हर्षे असतील, विशाखा जोशी असतील, त्यांनी त्या भेटतील ना आम्हाला, अशासारखा प्रश्न केला. तर त्या बाबतीतही अर्थात सगळ्यांनी समजून घेतलं. सुवर्णा कुलकर्णी 2 वर्षापासून सोबत आहे, त्यांनी ह्या वेळेला डीपली लक्ष घातलं सगळ्या ह्याच्यामध्ये. आमच्या अर्थात 2 वर्षापासून शालिग्राम निकम सर पण आमचे ज्याला काय म्हणायचं स्पर्धा प्रमुख म्हणून काम पाहतात, पण त्यांचंही असं आहे की त्यांच्याही अनेक ठिकाणी हे असतं. आज आता मसापाची व्याख्यानमाला सुरू होत आहे तर तिथं ते प्रमुख आहेत, तर आजच्या व्याख्यानाचं निवेदन त्यांच्याकडे, सगळी कामं त्यांच्याकडे असेल, ते 5 वाजता तिथे सुरू होणार होतं, त्यामुळे ते तिकडे गेले. तर अशा तऱ्हेनं सगळेच जण म्हणजे एक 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 आमची जी राधाची टीम आहे त्याच्यातनं अर्थात शुभांगी बंडोपाध्याय त्यांना काही एक अर्जंट कामामुळे बाहेरगावी जायला लागलं, पण त्यांनी सांगितलं आमचं हॉस्पिटल तुम्ही वापरू शकता, तिथे सगळ्यांना ठेवू शकता, हे त्यांनी सांगून त्या गेल्या. किंवा आमचे शिवकुमार देवरे आणि ॲडव्होकेट जितेश पोद्दार, अजय सूर्यवंशी, हे सगळे आमच्या नाटकातली जी काही मंडळी आहेत ती सगळी कालपासून सारखी मेहनत घेत आहेत. उमाताई चव्हाण आहे, त्या उमाताई चव्हाणांच्या बाबतीत तर मगाशीच आपण टाळ्या वाजवल्या की त्यांनी आपल्याला जे काही हे करायचं आहे उत्तेजनार्थ बक्षीस आहे ते एक त्यांनी वाढवून दिले. त्यांनी प्रत्येक वर्षासाठी आपण 5 उत्तेजनार्थ वाचिक अभिनयाची जी पुस्तकं आपलं पारितोषिकं जे देतो, 6वं पारितोषिक त्यांनी डिक्लेअर केलं आणि त्यांनी सांगितलं की ते माझ्यातर्फे आपण देत जाईन दरवेळेला. तर असे एक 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 करत सगळेजण. आमचा हा तुषार चित्ते वय झालं माझं, तुषार चित्ते तो ड्रायव्हर म्हणून आहे, पण ड्रायव्हर सोडून कुठली कामं तो करतो. विशेषतः फोटोग्राफीचा त्याला खूप चांगला हे आहे. तर आता ऐन वेळेला फोटोग्राफर येणे याच्यामध्ये प्रॉब्लेम आला म्हणून तुम्हाला काय काळजी करू नका, फोटो मी काढतो, व्हिडिओ तो करतोय. 2 दिवसपासून तो कॉन्स्टंटली त्याच्यावरती लक्ष घालतोय. वेगवेगळ्या त्याच्यामधले टेक्निकल प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे तो बघू शकतो. इलेक्ट्रिकच्या बाबतीत किंवा इतर सगळ्याच बाबतीत त्याचं आहे. आमच्या शेतावरही तो चांगलं लक्ष देतो. म्हणजे असा मल्टीफॅसेटेड ड्रायव्हर आम्हाला या 4 दिवसात मिळाला, या 8-15 दिवसात मिळाला आणि त्याने खूप छान सगळ्या जबाबदाऱ्या पेलल्या, स्वीकारल्या. आमचे अमृतकांत आहे, सगळे एक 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 विकास शुक्ल, खरं म्हणजे आता ते विकास शुक्ल, सुलेखा शुक्ल हे दोघं जण याच्यावरती अंदमानच्या लक्षद्वीपच्या टूरमध्ये जाऊन आलेले आहेत आणि काल संध्याकाळी ते परतले आणि काल आणि आज दोन्ही दिवशी त्यांनी उपस्थिती दिली आणि हे केलं.
लक्षद्वीप.
तर हा जो भाग आहे ना, हा भाग खरा प्रेमाचा आहे. सगळ्यांना अभिवाचनाबद्दल प्रेम आहे, रंगगंध म्हणून एक कुटुंबाबद्दल प्रेम आहे आणि सगळेजण वेगवेगळ्या तऱ्हेने हा तर ह्या पद्धतीनं सगळेजण येतात, हजर राहतात. हा वेळेचं भान आता मला तर देतोय तिकडे. तर
स्पर्धकांना जायचंय गाड्या पकडायला.
हो ना, हो ना, हो ना. तर त्यामुळे आता निवेदकांनी सांगितले की ऐकायला लागतं, तर मी इथे थांबतो. सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो, कृतज्ञता.